वन्य प्राण्यांमुळे शेती पिकांचं होणारं नुकसान टाळण्यासाठी राज्यातल्या संवेदनशील गावात शेतीत सौर ऊर्जा कुंपणासाठी 75% अनुदान देण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेची व्याप्ती वाढवून ही योजना राबवण्यात येणार आहे. यासाठी या योजनेअंतर्गत 50 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. वनक्षेत्राचा वेगानं ऱ्हास झाल्यामुळे पाणी आणि चाऱ्याच्या शोधात येणाऱ्या वन्य प्राण्यांपासून शेतीचं प्रचंड नुकसान होतंय. तसंच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मनुष्यहानी होण्याचं प्रमाणही वाढलंय. वन्य प्राण्यांचा उपद्रव टाळण्यासाठी सौर कुंपणाला अनुदान द्यावं या मागणीसाठी अनेकदा विधिमंडळाच्या अधिवेशनातही मागणी झाली होती. पश्चिम महाराष्ट्रात रानडुकरं, मोर, हत्ती, गवा या प्राण्यांमुळे तर महाराष्ट्रातल्या अन्य वनक्षेत्रालगत वनगाई आणि अन्य वन्य प्राण्यांमुळे शेतीचं प्रचंड नुकसान होतं. या प्राण्यांच्या तडाख्यातून शेती वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना रात्री राखण करावी लागते. यातून अनेक दुर्घटनाही घडल्या आहेत. त्यावर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प अंतर्गत प्रायोगिक तत्वावर वैयक्तिक सौरऊर्जा कुंपण उभारण्याची योजना राबवण्यात आली. यातून या भागात गेल्या काही वर्षात पीक नुकसानीचं प्रमाण कमी झाल्याचं दिसून आलं. तसंच सौर ऊर्जा कुंपण हटवता येण्यासारखं असल्यानं वन्यप्राण्यांचं भ्रमण मार्ग देखील मुक्त राहतात. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन या योजनेची व्याप्ती वाढवून त्याअंतर्गत वन्य प्राण्यांचा त्रास असलेल्या संवेदनशील गावांमध्ये शेतकऱ्यांना सौरऊर्जा कुंपण उभारण्यासाठी अनुदान देण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेत प्रति लाभार्थी सौर ऊर्जा कुंपणाच्या किमतीच्या 75% किंवा 15,000 रुपये यापैकी जी कमी असेल त्या रकमेचं अनुदान देण्यात येईल. सौर ऊर्जा साहित्याच्या किमतीच्या अनुषंगानं उर्वरित 25% किंवा जास्तीच्या रकमेचा खर्च शेतकऱ्याला करावा लागणार आहे. यात ग्राम परिस्थिती विकास समिती किंवा संयुक्त वन व्यवस्थापन समिती शासनाकडून अनुदान उपलब्ध झाल्यानंतर लाभार्थ्याला उर्वरित 25% वाटा समितीकडे जमा करावा लागणार आहे. नुकसान होणाऱ्या संवेदनशील गावांची निवड तसंच सौर ऊर्जा कुंपण साहित्यांचं मापदंड निर्धारित करणं आणि गुणवत्ता नियंत्रण हे वन्यजीवन विभागाचं प्रधान मुख्य वन संरक्षकांच्या अध्यक्षतेखालच्या समिती करणार आहे. 2022-23 मध्ये डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेतल्या 100 पैकी 50 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद सौर ऊर्जा कुंपणासाठी करण्यात येणार आहे.